रात्र होते, डोळे मिटतात आणि आपण प्रवेश करतो एक अशा जगात जे दिसतं ते खोटं, पण जे वाटतं ते खरं. ही आहे स्वप्नांची दुनिया. कधी तुम्ही असं स्वप्न पाहिलंय का जे उठल्यावरही मनातून जात नाही, ज्यामुळे अंगावर काटा येतो, जे तुम्हाला विचार करायला लावतं? ही फक्त कल्पना होती का, की काळाने आधीच दाखवलेला इशारा? आज आपण जाणून घेणार आहोत अशीच पाच भयानक स्वप्न ज्याचा एकच अर्थ सांगितला गेला आहे, मृत्यू. पण आधी समजून घेऊया स्वप्नांचं खरं स्वरूप काय आहे. स्वप्नांचं विज्ञान आणि पुराण. भारतीय शास्त्रामध्ये स्वप्न विज्ञान नावाचा एक वेगळाच विभाग आहे. गरुड पुराण, मनुस्मृती, उपनिषद सर्वत्र स्वप्नांचा उल्लेख आहे. प्राचीन ऋषी मानायचे की स्वप्न हे आत्म्याच्या प्रवासाची झलक असते. तर आधुनिक मानसशास्त्र सांगतं, फ्रॉइडच्या मते स्वप्न म्हणजे आपल्या दडलेल्या इच्छा. आणि कार्ल जुंग म्हणाला, स्वप्न ही आपल्या अवचेतन मनाच्या भाषा आहे. पण सगळ्यांचं म्हणणं एकच, स्वप्न कधीही हलक्यात घेऊ नका, कारण ती तुमच्या भविष्याची, मृत्यूची किंवा बदलाची खिडकी असू शकते. स्वप्न क्रमांक एक, दात गळणे. कल्पना करा, तुम्ही स्वप्नात आहात, आरशात स्वतःला पाहता आणि हळूहळू तुमचे दात गळून पडायला लागतात, एक एक करून तुटून खाली पडतात आणि तुम्ही किंकाळता, पण आवाजच निघत नाही. हे स्वप्न हजारो वर्षापासून मृत्यूचा इशारा मानलं गेला आहे.
Listen carefully.
लोककथांमध्ये लिहिलंय, दात गळण्याचं स्वप्न म्हणजे जवळच्या व्यक्तीचा मृत्यू. एका गावात एक वृद्ध माणूस म्हणाला, मी काल स्वप्न पाहिले, माझे दात पडले. दुसऱ्या दिवशी त्याच्या पत्नीचं निधन झालं. लोक घाबरले, पण विश्वास बसला. दात गळण्याचं स्वप्न म्हणजे मृत्यूचं सावट. मानसशास्त्र सांगतं हे असुरक्षिततेचं चिन्ह आहे, पण हजारो अनुभव सांगतात या स्वप्नात दडलेला आहे मृत्यूचा सुगावा. स्वप्न क्रमांक दोन, अंत्ययात्रा. स्वप्नात एक गाव दिसतं, रस्त्यावरून निघाली आहे एक अंत्ययात्रा. लोक रडत आहे, शोक करत आहे. तुम्ही त्या जमावात चालत आहात, पण अंत्ययात्रेचा चेहरा अस्पष्ट आहे. असं स्वप्न म्हणजे मृत्यूचा थेट इशारा, कधी तुमच्यासाठी, कधी तुमच्या प्रिय व्यक्तीसाठी.
गरुड पुराण सांगतं, जर स्वप्नात मृत्यू किंवा अंत्यसंस्कार दिसले तर ते फार मोठं संकट ओढवण्याचं चिन्ह आहे. पण मानसशास्त्र म्हणतं याचा अर्थ तुमच्या आयुष्यातील एखाद्या टप्प्याचा अंत, जुनी नाती, जुने विचार संपताय, नवीन सुरुवात होणार आहे. पण भारतीय लोककथा सांगतात अंत्ययात्रा म्हणजे मृत्यू जवळ आलाय. स्वप्न क्रमांक तीन, काळं पाणी, समुद्र. तुम्ही स्वतःला पाहता एक अथांग समुद्रात. पाणी काळं, खोल, गूढ आणि तुम्ही हळूहळू बुडायला लागता. श्वास घ्यायला हवा मिळत नाही आणि अचानक सर्वत्र काळोख पसरतो. हे स्वप्न मृत्यूचं स्पष्ट प्रतीक मानलं गेलं आहे. समुद्र म्हणजे अज्ञात, काळं पाणी म्हणजे जीवनाचा अंत. एका गावात पंडिताने असंच स्वप्न पाहिलं आणि काही दिवसातच त्याचा मृत्यू झाला. स्वप्न क्रमांक चार, सावली किंवा मृत व्यक्ती. कल्पना करा, स्वप्नात तुम्ही चालताय, आजूबाजूला धुकं आहे आणि अचानक तुमच्या समोर उभी राहते एक काळी सावली किंवा मृत झालेली तुमची ओळखीची व्यक्ती. ती तुमच्याकडे बघते, काही सांगू इच्छिते, पण आवाज मात्र ऐकू येत नाही. भारतीय परंपरेनुसार असं स्वप्न म्हणजे मृत्यूचा इशारा. आत्मा तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत असतो. लोककथांमध्ये लिहिलंय, मृत व्यक्ती जर स्वप्नात आली तर घरात मोठं संकट ओढवणार आहे. स्वप्न क्रमांक पाच, स्वतःचा मृत्यू. आणि आता सर्वात भीषण स्वप्न, जर तुम्ही स्वतःला स्वप्नात मरताना पाहिलंय, तुम्ही स्वतःच्या मृत्यूदेहाकडे पाहत आहात, आजूबाजूला लोक रडत आहेत आणि तुम्ही स्वतःला शवपेटीत पडलेला पाहताय. याचा अर्थ तुम्ही अगदी जवळ आलाय. काही लोकांनी असं स्वप्न पाहिलं आणि काही आठवड्यातच खरंच त्यांचा मृत्यू झाला. मानसशास्त्र मात्र म्हणतं हे बदलाचं चिन्ह आहे. तुमच्या आयुष्यातील एक टप्प्याचा अंत आणि एक नव्या टप्प्याची सुरुवात. पण लोकांना नेहमी वाटतं हे म्हणजे मृत्यूचं सावट. याशिवाय अजूनही काही स्वप्न आहे जे मृत्यूशी जोडली गेले आहे. साप दिसणं, शत्रू किंवा मृत्यूचं सावट, आग लागणं, आयुष्याचा शेवट, आत्म्याची मुक्ती, रक्त वाहणं, जीवनशक्ती कमी होण्याचा संकेत. ही स्वप्न लोकांना हादरवून सोडतात. स्वप्न मृत्यूचा इशारा देतात की नाही हे कधीच पूर्ण खात्रीने सांगता येत नाही. पण एक गोष्ट खरी, स्वप्न ही आपल्या अवचेतन मनाच्या खिडक्या आहे. कधी ती भविष्य सांगतात, कधी ती आपल्याला सावध करतात. आणि मृत्यू तो शेवट नाही, तो आहे एक नव्या प्रवासाची सुरुवात. मित्रांनो, जर हा रहस्यमय उलगडा तुम्हाला भावला असेल तर अजून गूढ कथांच्या प्रवासासाठी उलगडा सोबत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पडलेलं स्वप्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.